तर तिन्ही फुलं आलेली आहेत. एक तर हे एक, हे दुसरं आणि हे तिसरं. असे तीन फुलं आलेली आहेत एकाच पानाला. एकाच पानाला बघा, वरती एक पानाने हे आता उद्या येईल आणि ह्याला असे तीन फुलं आलेली आहेत. मस्त आहे, कसली मोठीच्या मोठी दिसतात बघ. सगळीचे सगळे फुल उमललेली आहेत आता पूर्णपणे. हे आता फुल तोडलं आम्ही आता. तर बघा, मी पण तोडतो हे फुल. धरे बाजूला घे, कळी बाजूला घे मोठी. हे आता हे तोड, धर. हे फुल आहे ते महादेवांना वाहूया आपण. बघा कसं मस्त दिसतं ते फुल, महादेवांना वाहूया. आणि वास पण खूप छान येतोय.
लांबनच येतो मला त्यांचा. मी मगापासून म्हणते, वास कसा आहे.
हे फुल महादेवांना वाहूया आपण. घरात आलो आपण आता पत्र्याच्या रूम मध्ये आणि हे महादेवांना आता
Springs.
हे बघा, पहिले तुम्हाला लहान फुलं दाखवले होते ते, तर बघा केवढे मोठे झाले आणि असे वळलेत छान, ते असं वळतात काही दिवसानंतर. आणि हे बघा सगळेचे सगळे फुलं बघा कशी वळलेत छान. हे सगळं ब्रह्मकमळ आहे, असं पानांमधनं येतं ते, असे वळले बघा. टोटल किती फुलं आले बघा, 1 2 3 4 आणि इकडे एक 5 6 आणि इकडे एक 6. आपण असं किती छोटा होता दाखवलं होतं म्हणजे 6, टोटल 6 आलेले. पहिले जसे व्हिडिओमध्ये दाखवलं छोटे फुलं आले होते ब्रह्मकमळाचे, आता ते केवढे मोठे झाले बघा. पहिले छोटं कळी होती, त्यानंतर ते वाकले थोडेसे, तर अजून फुलले. बस आज तीन फुलणार आहेत आज जवळपास. हे जे हे हा एक, त्याच्या खालचा एक आणि हा नाही फुलणार ऍक्च्युली. हे हा एक फुलणार आहे, हा एक फुलणार आहे आणि हा तर केवढा गुबगुबीत दिसतायत असं.
त्याचे आता फुलण्याचे आलेले.
हा, आणि हे बघा हे छोटे आहेत. आता हे एखाद्या वेळेस उद्या फुलेल हे, आणि हे दुसरं, हे दोन उद्या फुलतील आणि एक तिसरा एक तिकडे एक आहे ना, तो एक उद्या फुलेल. पण हे आज 3 फुलणार आहेत. हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक.
आता हळूहळू फुलायला लागलेला आहे.
आता हा बघा, हा हळूहळू फुलायला लागलाय. जवळ दाखवतो मी तुम्हाला कसं आलंय, इकडनं दाखवतो जस्ट. कसला मस्त दिसतोय. तुमच्याकडे असे ब्रह्मकमळ येतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जवळ दाखवतो तुम्हाला. हो, कसला मस्त दिसतोय नाही का. नेचरची कमाल म्हणतो आपण. कसली छान दिसते बघा. इथनं असं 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 फुलेला जातो. ऍक्च्युली जड असतं ते, जवळपास असं खाली येतं है की नाही? जड असतं की नाही? पान खाली आलेले, ऊन आलेली आहे ती फांदी बघा, ती कुठल्या कुठं फार जमिनीला टेकायला लागली, एवढं ते जड असतं ऍक्च्युली. जड असतं बघा ते, कसं नाचतंय ढोलांच्या ताशावर, वाऱ्याच्या ढिंचिक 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 नाचते. <laughs> आणि असं दुसऱ्या फांदीवर असा आधार दिलाय म्हणजे ते थोडंसं वर राहतं जमिनीपासून, नाही तर माऊ त्याला खेळत बसेल टुंग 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 टुंग, उंदीर मामा समजून, उंदीर मामा समजून त्याच्याशी खेळत बसेल ती माऊ.
म्हणून याला आहे ना मी या
ते बघा ती वर बसली जाऊन आता, उंदीर मामा म्हणून खेळत बसेल त्याच्याशी, असं नाटक म्हणून त्याला वर ठेवावं लागतं है की नाही माऊ? ते बघा हो म्हणतीये. <laughs> हे बघा कसलं गोल आलंय छान असं.
असा गोल दिसतोय ते.
हो हो, असं गोल आहे आणि तो असा असा फुलेल आता, असं मस्त असं गोल फुलेल. ते माऊ पण म्हणते काय चाललंय बघा, नको काय करू त्याला.
फुलायला लागला.
हा, आता हळूहळू करत फुलायला लागला. मग अशी एवढा नव्हता, हळूहळू उघडायला लागलाय तो, ओपन व्हायला लागलाय फुल. असं कळीचं फुल ओपन होतं ना असं म्हणतो आपण. तिन्ही पण 1 2 3. ऍक्च्युली आता जे ब्रह्मकमळ आहे ते कसं हळूहळू उमलतं, त्याचा मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय ह्याच्यातच, मस्त की तुम्हाला दिसेल, बघा तुम्ही. तर बघा हे जे दोन ब्रह्मकमळ आहेत ते आता उमलायला लागलेले आहेत, म्हणून उमलण्यासाठी ते सगळं रेकॉर्ड करण्यासाठी दुसरा मोबाईल असं रेकॉर्ड करून स्टँडवर असं लावून ठेवलेलं आहे. आता हा पण ऍक्च्युली उमलणार आहे, पण हे दोन असे जवळ आहेत म्हणून ह्याला असं लावून ठेवलेले आहे. आणि हा तर उद्या उमलणार आहे. असं छान दिसतंय बघा कॅमेऱ्यामधनं पण, असं उमलताना असं होल मस्त की मोठं असं उमलताना दिसतंय बघा एक. तेव्हा ते उमलताना दिसतंय ना तिथं दिसायला. तिकडे पण बघा कसा मोठा प्रकाश पडलाय दोन फुलांचा. आणि ते बघा आमचं घर मध्ये कसलं मस्त, हा असं नाही का आतमध्ये असं ब्रह्मकमळाच्या आतमध्ये बघा केवढं मस्त पैकी हे दिसतंय बघा, केवढं मस्त दिसतंय.
आता.
कसलं मस्त दिसतंय ना. असं वाटतंय आतमध्ये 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 खूप काही असेल. असं वाटतंय माशाच्या तोंडात चाललोय. हळूहळू बाहेर येऊ, हळूहळू बाहेर येऊ, हळूहळू बाहेर येऊ. हा शेवटी कशात होतो माहिती का आपण हे? कशात होतो आपण हे? हे होते ऍक्च्युली ब्रह्मकमळ. त्याच्या आतमध्ये कसं मस्त दिसतंय. आत्ताशी आज उमलतंय ते, त्यात मस्त कसलं दिसत होतं.